नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी आवक आलेली 9300 क्विंटल, जास्तीत दर आहे 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक आलेली 450 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी आवक आलेली 236 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेली 42 क्विंटल, जास्तीत दर आहे 4210 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3000 रुपये क्विंटल. जाते चिंचोड कांदा.